विजापूर रोड परिसरातील महात्मा गांधी प्राणी संग्रहालयातील विविध विकास कामांचा शुभारंभ पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला.
सोलापूर महापालिकेच्या महात्मा गांधी प्राणी संग्रहालयात विविध विकास कामांचा शुभारंभ ग्रामविकास मंत्री तथा पंचायत राज्यमंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. जिल्हा नियोजन समिती तसंच कॉर्पोरेट सामाजिक जबाबदारी अर्थात सी एस आर अंतर्गत एन टी पी सीच्या निधीतून ही कामं हाती घेण्यात आली आहेत. प्राणी संग्रहालयातील विविध प्राण्यांच्या अधिवास आणि निवासस्थानं उभारण्यासाठी दोन कोटी एकोणऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. त्यातून काळवीट अधिवास, बिबट्या, सिंह, काल परिसर आणि मोरांचं निवासस्थान उभारण्यात येणार आहे. याशिवाय जिल्हा नियोजन समितीच्या पर्यटन स्थळ विकास आणि मूलभूत सुविधा अनुदानातून दोन कोटी पंच्याण्णव लाख रुपयांचा निधी प्राप्त होऊन प्राणी संग्रहालयाच्या पशुवैद्यकीय केंद्राची उभारणी करण्यात आली आहे. या विकास कामांमुळे शहरातील पर्यावरणपूरक पर्यटनाला चालना मिळणार असून शालेय विद्यार्थी, पर्यटक आणि नागरिकांसाठी हे स्थळ शैक्षणिक आणि मनोरंजनात्मक ठरणार असल्याचं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. या कार्यक्रमाला आमदार देवेंद्र कोठे, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, नियंत्रण अधिकारी तपन डंके, उपअभियंता अविनाश वाघमारे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश चौगुले, माजी महापौर श्री कांचना यन्नम तसंच इतर मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी प्राणी संग्रहालयात उभारण्यात आलेल्या विविध विकास कामांची सविस्तर माहिती यावेळी दिली.